Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गहाळ झालेले विविध कंपनीचे एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल CIR पोर्टलद्वारे आणि तांत्रिक पद्धतीनं याचा शोध लावण्यात आला असून एमआयडीसी डीबी पथकाची ही दमदार कारवाई. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्यानं दाखल झालेल्या गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्यानं गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख भरत चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली police Naik 273 Mangesh Mahadev Gaikwad, police constable Shailesh Shrishal Swami यांच्याकडे सदरचं काम सोपवण्यात आलं होतं. यात प्राप्त मोबाईलचे CD, SDR आणि लोकेशनचे विश्लेषण करून CEI पोर्टलद्वारे सन 2024 आणि 25 मधील विविध कंपनीचे एकूण 20 अँड्रॉइड मोबाईल, याचबरोबर 4 लाख रुपयाचे मोबाईल सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा आणि परराज्यातून हस्तगत करण्यात आले. ही सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, दुय्यम पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख भरत चंदनशिव, मंगेश महादेव गायकवाड, शैलेश स्वामी, अर्जुन गायकवाड, प्रकाश गायकवाड, अय्याज बागलकोटे यांनी बजावली.